बातमी राहुल सोलापूरकर यांच्या संदर्भातील. राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानी आंबेडकरी कार्यकर्ते जमलेत. राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील लावण्यात आलाय. बॅरिकेटिंग लावून पोलिसांनी रस्ता बंद केलाय. बॅरिकेटिंग केलेल्या ठिकाणी आंबेडकर कार्यकर्त्यांनी मात्र ठिय्या मांडलेला आहे.
पुण्यात राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानी जे आहेत ते आता आंबेडकरी कार्यकर्ते धडकलेले पाहायला मिळत आहेत. राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानाबाहेर हे सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जे आहे, प्रतिमा जी आहे ते हातामध्ये घेत एकत्रित येत जे ते 4-5 कार्यकर्ते भीमशक्तीचे गमछे जे आहेत ते गळ्यामध्ये बांधून या ठिकाणी आंदोलन करतायत आणि राहुल सोलापूरकरांच्या घराच्या अलीकडच्या चौकातच बॅरिकेटिंग जे आहे ते पोलिसांनी लावलेलं आहे आणि हे सगळं बॅरिकेटिंग केल्यामुळे यांना घरापर्यंत पोहोचता येत नाही, परंतु अलीकडच्या चौकामध्ये जे आहे ते हे सगळे कार्यकर्ते बसलेले आहेत. कारण का ज्या पद्धतीने राहुल सोलापूरकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं वक्तव्य जे आहे ते केलेलं पाहायला मिळते आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती हे सगळेजण बसलेले पाहायला मिळतात. आपण त्यांची बातचीत करूयात. या राहुल सोलापूरकरांच्या विरोधात तुम्ही निदर्शनं करताय, पोलिसांनी अडवलेलं आहे, नेमकं काय कारण आहे? तुम्हाला असं का वाटतं की राहुल सोलापूरकरांना अटक झाली पाहिजे?
ज्या पद्धतीचं या राहुल सोलापूरकरनी वक्तव्य केलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जे वक्तव्य केलंय, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे वक्तव्य केलंय, ह्या मनुवादी भावनेतून केलंय, जातीवादाच्या भावनेतून केलंय. हा महाराष्ट्रातल्या दलित समाजाला हा पेटवू इच्छितो असा असणाऱ्या या राहुल सोलापूरकरचा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आणि जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद होत नाही, राहुल सोलापूरकरला जोपर्यंत इथलं पोलीस प्रशासन अटक करत नाही, तोपर्यंत भीमशक्ती संघटनेचं हे आंदोलन असंच आम्ही कंटिन्यू ठेवणार आहोत.
भीमशक्ती सामाजिक संघटनेची अशी भूमिका आहे, या मनुवादी जातीवादावर जर आजच्याच जर देशद्रोही गुन्हा दाखल नाही झाला तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन घेण्यात येईल. तसंच मी स्वतः पुणे शहरातून विजय हिंगे या नात्याने या मनुवादी जातीवादीच्या विरुद्ध धरणे आंदोलन अमर मरण उपोषण आजपासून मी करणार आहे.
जोपर्यंत त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत उपोषण आम्ही सुरू ठेवू, अशा प्रकारची भूमिका राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.